नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र झुसर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जे काही कापाशीचे पानं आहेत तुम्हाला आपल्याला अशा पद्धतीने कडक झालेले बघायला मिळत आहे. तर हे कडक होण्याचं मागचं जे काही कारण आहे ते म्हणजे यावरती जे काही हिरवे तुडतुडे असेल किंवा त्याचबरोबर जे काही पांढऱ्या माशीचा जो काही प्रादुर्भाव आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे दिसून येत आहे. तर यावरती नियंत्रण कसे मिळवायचे किंवा यावरती काय उपाययोजना करायला पाहिजे, कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी समजून जाईल. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, जे काही आपले सरकीचे पानं कडक पडलेले आहे तर त्यावरती जो काही हिरवा तुडतुडा आणि पांढऱ्या माशीचा जो काही प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला डायनोटोफेरॉन हा जो काही घटक आहे, हा घटक असलेला तुम्हाला कोणत्याही चांगल्या कंपनीचं एक आपल्याला या ठिकाणी कीटकनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही PI कंपनीचं जे काही डायनोज आहे ते घेऊ शकता. यामध्ये डायनोटोफेरॉन सोबतच आसाबेट हा सुद्धा आपल्याला घटक मिळतोय. याचं प्रमाण आपल्याला 25 ग्रॅम वापरायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून एक बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफेन सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. रॉनफेन सुद्धा खूप छान औषध आहे ट्रिपल कॉम्बिनेशनचं. हे वापरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे काही आपली या ठिकाणी पांढरी माशी असेल किंवा तुडतुडा असेल यावरती तुम्हाला पूर्ण नियंत्रण या ठिकाणी मिळणार आहे. यासोबत जर शेतकरी मित्रांनो तुम्ही एखादं टॉनिक किंवा एखादं चांगलं बुरशीनाशक सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. बुरशीनाशक घेत असताना तुम्ही या ठिकाणी जे काही आपली पातीगळ होऊ शकते तर त्यासाठी आपल्याला तुम्ही रोकोफ्लो घेऊ शकता किंवा तुम्ही दुसरं एखादं जर चांगलं असेल तर ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला एक 2 ते 3 औषधांची कॉम्बिनेशनची करून या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. यासोबत तुम्ही टॉनिक बुरशीनाशक नक्की वापरा, म्हणजे काय होईल, थोडेसे पानं पण फ्रेश होईल आणि या ठिकाणी थोडा लुसलुशीतपणा सुद्धा पानं या ठिकाणी येऊन जाईल. आणि त्याचबरोबर यानंतर जर तुमची अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.